सध्या भारत आणि पाकिस्तानामध्ये एक युद्ध चालू आहे. काहींना हे युद्ध झालंच नाही पाहिजे असं वाटतं, तर इतरांना हे युद्ध होऊन शत्रूला एक चांगला धडा शिकवावा असं वाटतं. पण ह्या दोन्ही प्रकारची लोक एकत्र येऊन हाच प्रश्न विचारतील की यात आपण एक सामान्य माणूस करू तरी काय शकतो? बाहेरचं हे युद्ध जितकं भीषण आहे तितकंच भीषण युद्ध आपण रोज आपल्या आत लढत असतो. जिथे बाहेरच्या युद्धात आपल्याकडे शस्त्रास्त्रे असतात ज्याने आपण दुश्मनावर मात करतो, तसंच देवाने आपल्याकडे एक शक्ती दिलेली आहे ज्याने आपण रोज प्रत्येक अडचणींवर मात करू शकतो. आजच्या या व्हिडिओमधून आपण याविषयीच बोलणार आहोत. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि स्टोईक विचारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता काही वेळेला आपला संबंध हा खूप वाईट लोकांशी येतो, त्याने आपल्याला खूप दुःख होतं की लोक या पातळीला जाऊन एवढी वाईट का वागतात, का कुणी स्वार्थासाठी, थोड्या संपत्तीसाठी किंवा खोटी प्रशंसा मिळवण्यासाठी किंवा त्यांच्या अहंकाराला सॅटिस्फाय करण्यासाठी एवढ्या खालच्या थराला जातात, असा प्रश्न आपल्याला कधी कधी पडतो. पण ही लोक कशीही असू द्या, या लोकांना सोडून आपण कुठेच जाऊ शकणार नाही. एखाद्या गटाला सोडून दुसरीकडे जरी गेला तरी तिथेही अशीच लोक असतील. आता यांच्यात सहवासात राहताना आपण यांना मानवतेचे धडे देण्यातही काही अर्थ नाही. मग आपण या लोकांशी जुळवून घ्यायचं तरी कसं? त्यासाठी एकाच नियमाचं पालन करावं लागेल आणि ते म्हणजे ही लोक जे काही वागत आहेत त्यांना तसंच वागू द्या. जोपर्यंत ते आपल्याला चुकीकडे ढकलत नाही तोपर्यंत त्यांचं वर्तन दुरुस्त करणं ही आपली जिम्मेदारी नाही. तुम्ही फक्त तुम्ही कसे वागणार आहात यासाठी बांधील आहात. आपल्याला नेहमी असंतुष्ट राहण्याची काही एक गरज नाही. आयुष्यात एकटेपणा आला असेल तर त्याने त्या एकटेपणाशी मैत्री करावी आणि तिथे शांती आणि स्वातंत्र्य मिळवून याला एक दैवी अस्तित्व समजायला शिकायला हवं. आणि दुसरीकडे गर्दीत असताना लोकांना दंगेखोर म्हणत तिथे गोंधळ किंवा अस्वस्थतेत लक्ष केंद्रित केलं नाही पाहिजे. तिथे त्याला एका उत्सवासारखं आणि सणासारखं घ्यायला हवं. आपण जर आपल्या आजूबाजूची परिस्थिती जशास तशी स्वीकारली नाही आणि स्वतःत काहीतरी बदल केला नाही तर आपल्याला खूप मोठी शिक्षा भोगावी लागेल. कोणती शिक्षा? तर आपण जसे आहोत तसेच राहण्याची शिक्षा. कधी एखादा व्यक्ती जो कधी एकटा राहूच शकत नाही त्याच्यावर एकटेपणाची वेळ येते, मग तो त्याच्या वस्तुस्थितीला न स्वीकारता तक्रार करत असमाधानी बनतो. अशाने तर तो एकटेपणात स्वतःची कोंडी करून घुटमळत जगू लागेल. अगदी तसंच गर्दीविषयी आहे. ही दोन्ही लोक एका प्रकारच्या कारावासात गेलेली आहेत. एपिक्टेटस म्हणतात, कोणतीही जागा जिथे एखाद्याला राहू वाटणार नाही ती त्याच्यासाठी एक कारागृहच असते. मग आपण स्वतःला एका कारागृहात का टाकायचं? या उलट एक कल्पना करा की आपल्याला जर खरंच कारावास झाला पण तिथे आपण आपल्या स्वतःच्या इच्छेला जर त्या प्रकारे वळवलं तर खरोखरचा कारावासही आपल्याला कारावास वाटणार नाही. आता या उलटचं एक उदाहरण पाहूया. तेच एखादा व्यक्ती जर 5 स्टार हॉटेलमध्ये राहतोय पण तिथल्या लक्झरियस सर्व्हिसमध्ये त्याला काहीतरी त्रुटी आढळतायत आणि त्यामुळे तो असंतुष्ट आहे आणि चिडचिडा होत आहे. मग हा 5 स्टार हॉटेलही त्याच्यासाठी एक कारागृह बनेल ना? कित्येक लोकांना त्यांचे आई वडील किंवा कुणाला त्याचे पत्नी आणि मुलं हे आवडत नाहीत, ते त्यांच्यासोबत एक शिक्षा भोगल्यासारखे जगतात. या उलटही काही लोक आहेत जी दिवसभर लोकल ट्रेनचा प्रवास करून मरमर करतात आणि रात्री येऊन आपल्या कुटुंबासोबत आनंदी क्षण खर्च करतात. आता कधी या गोष्टी अगदी टोकाच्या पातळीवर जातात. कुणी 35 वर्षाचा मुलगा आहे जो फुटबॉल खेळाडू होता, पण आता त्याचा पाय त्याला कापावा लागणार आहे हे ऐकून तो खूप दुःखाने व्याकुळ होतो. पण असं कितीही रडलं तरी जी परिस्थिती आहे तिला तो बदलू शकणार नाही. त्याला या प्रारब्धाच्या नियमाला जाणून घ्यायला हवं. पाय आत्ता त्याच्याकडून काढून घेतला जातोय हे त्याच्यासाठी आत्ता त्याला कळतंय, पण नशिबाने तर त्याच्या जन्माच्या वेळीच हे सगळं लिहून ठेवलेलं होतं. तो गेली 35 वर्ष याच क्षणाकडे येत होता. आता तो पाय त्याला परत द्यावा लागतोय. यापुढे त्याच्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला म्हणजे माझा पाय गेला म्हणून जन्मभर रडणे आणि दुसरा म्हणजे निसर्गाच्या या नियमाला समजून घेऊन मिळालेल्या उर्वरित धडाविषयी कृतज्ञता मांडणे. याने कोणताही पर्याय निवडला असेल त्याने जगाला काही फरक पडणार आहे का? याने जर पहिला पर्याय निवडला आणि पुढचा पूर्ण आयुष्य जर रडायचंच ठरवलेलं असेल तर त्याला या कारागृहात जाण्यापासून कुणीच अडवू शकणार नाही. पण दुसरा पर्याय निवडून त्याने स्वतःला मुक्त करायचं ठरवलं असेल तर त्याच्याकडून त्याची ही स्वातंत्र्यताही कुणीच हिरावून घेऊ शकणार नाही. कुणी त्याचे आई वडील त्याच्या मनाप्रमाणे वागत नाहीत म्हणून रडतं, पण तो कुणाच्या पोटी जन्माला येणार हे ठरवण्याचा अधिकार त्याला देण्यात आलं नव्हतं. आणि जर नियतीकडे पाहिलं तर दिसेल की त्याचे आई वडील तसंच अस्तित्वात येणं हे खूप बंधनकारक होतं आणि मग या व्यक्तीनेही असंच जन्माला येणं बंधनकारक होतं. कशा प्रकारच्या आई वडिलांना तशाच जसे ते आहेत. सगळ्यांना हे सगळं काही कळत असतं, पण काहींचा हा हट्ट असतो ज्यामुळे ते या गोष्टी मान्य करायला तयार नसतात. आपल्याला जर दृष्टी दिलेली असेल आणि विविध प्रकारचे रंग आपल्या डोळ्यासमोर येऊन थांबत असतील आणि तेव्हाच आपण जर आपले डोळे मिटवून घेणार असू तर तो आपल्या दृष्टीचा केलेला अपमानच होईल ना. त्याच प्रकारे आपल्याकडे ही एक शक्ती आहे जिच्या वापराने आपण आयुष्यातल्या प्रत्येक अडचणीवर मात करतो. पण अडचणी आल्यावर आपण तिचा वापरच करत नसेल तर वरचेवर आपण दुःखी आणि दयनीय बनत जाऊ. विचारशक्तीने सुचवलेला तर्क आपल्या डोळ्यासमोरच असतो, पण त्याला पाहून आपण स्वतःचे डोळे बंद करून चालणार नाही. त्याला उचलून दिसायला खडतर असणाऱ्या त्या मार्गावर आपल्याला चालावंच लागेल, जेणेकरून आपण आणखी दुःखी आणि आणखी दयनीय होणार नाही. आपल्याला हा परिस्थिती आपल्या मनासारखी व्हावी म्हणून असलेला आपला जो हट्ट आहे तो आपल्याला एका दुःखाच्या सागरात अगदी तळाशी न्यायला लागतो, जिथून परत येणं खूप अवघड व्हायला लागतं. म्हणून हा हट्ट सोडून स्वतःला सावरावं लागेल. आपल्या आजूबाजूची परिस्थिती, त्यातील गोष्टी, इतरांची मतं, आपल्या आयुष्यातली लोक आणि त्यांचं वर्तन यापैकी काहीच गोष्टी आपण नियंत्रित करू शकणार नाही. फक्त आपली विचारशक्ती काय सांगते या बाबतीतच आपण जिम्मेदार आहोत. आपल्या समोर जो काही प्रसंग येईल, दिसायला तो कितीही दुःखद, किचकट, भीतीदायक, अस्वस्थ करणारा असला तरी त्या प्रसंगाच्या त्या चित्राकडे भावनिक दृष्ट्या न पाहता तटस्थतेने पाहून जे लॉजिकल म्हणजे तर्कशुद्ध आहे ते केलं तर नक्कीच आपण नेहमी एक समाधानी आयुष्य जगू आणि विनाकारणच्या त्रासातून आणि अडथळ्यातून स्वतःची मुक्ती करून घेऊ शकू. पण या सगळ्यात एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर येतोय आणि तो म्हणजे जर हे युद्ध झालंच नसतं तर किती चांगलं झालं असतं, निदान आपला जीव तरी धोक्यात आला नसता. पण इथेच आपण चुकीचे ठरतो. आपली ही अपेक्षा करणे की हे युद्ध होऊच नये हे म्हणजे असं झालं की आपल्या मनात जी इच्छा येईल ती पूर्ण व्हावी. उद्या कुणाला वाटेल की त्याला एकट्यालाच उडण्याची शक्ती मिळावी आणि तो शक्तिमान व्हावा, पण ते शक्य आहे का? नाही. ह्या परिस्थिती, या घटना जशा व्हायला हव्या त्या सगळ्या ठरवणारा जो कुणी आहे त्याने हे सगळं आधीच ठरवलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी अशाच घडणं हे खूप गरजेचं आहे. आपल्याला कितीही नकोसं जरी वाटत असेल तरी काही गोष्टी घडून येणं हे खूप गरजेचं असतं. पण इथे आपल्याकडेही एक शक्ती दिलेली आहे, ती म्हणजे यांना तोंड कसं द्यायचं हे सगळं आपल्या हातात आहे. आपल्याला या शक्तीचं अस्तित्व नकारून चालणार नाही. ज्याप्रमाणे एखाद्याला चांगलं गायक व्हायचं असेल तर त्याला संगीतातले सगळे नियम जाणून घेऊन त्यांचं पालन करावं लागतं, किंवा एखाद्याला चांगलं लिखाण करायचं असेल तर त्याला व्याकरणाचे नियम समजून घ्यावे लागतात. तसंच आपल्याला हे आयुष्य जगत असताना या परिस्थितींना जशास तसं ऍक्सेप्ट करावं लागेल, या आयुष्याचे नियम जाणून घेऊन त्यांचं पालन करावं लागेल. एकदा ते जमलं की त्यातून आपल्याला आपल्या विचारशक्तीच्या आधारे मार्ग काढावा लागेल. आता प्रश्न येतो की देव किंवा त्यासारखी जी काही शक्ती आहे ती अशा परिस्थिती आणते तरी का? तर याचं उत्तर म्हणजे जगात सुसंगती घडून यावी म्हणून. इथे उन्हाळा आहे तर लगेच हिवाळाही असतो, भरभराट आहे तर कुठे टंचाईही असते, कुठे सद्गुण आहेत तर कुठे दुर्गुणही आहेतच. अशा प्रकारच्या ज्या विरोधी गोष्टी बनवलेल्या आहेत त्यासोबतच आपल्याला प्रत्येकाचं शरीर दिलेलं आहे, त्यासोबतच या शरीराचे अवयवही दिलेले आहेत. आपल्याला आपल्या जवळ काही मालमत्ता, संपत्तीही दिलेली आहे आणि याच सोबत आपल्या आजूबाजूला आपला सहवास असावा म्हणून काही लोकही दिलेली आहेत. आपल्या आयुष्यात कोणतीही परिस्थिती होत, आपण या जगाचं व्यवस्थापन नेमकं कसं आहे हे नेहमी लक्षात ठेवावं लागेल. त्यातील या ज्या गोष्टी आहेत आणि त्यांचं एकमेकांविषयीचं महत्त्व काय आहे हे देखील लक्षात ठेवावं लागेल. म्हणजे थंडी आहे म्हणूनच ती उन्हाळ्याला पूर्ण करते, कुठे कमतरता आहे म्हणूनच ती भरभराटीला अर्थ देते. मग आपल्याला आपल्या या वर्तमान परिस्थितीत बदल करून कसं चालेल?
एखाद्या गोष्टीने तिचं रूप बदलावं आणि ती तुम्हाला वाटते तशी व्हावी हा हट्ट म्हणजे जगाने त्याच्या सगळ्या नियमात बदल करण्याची इच्छा ठेवण्यासारखं झालं. ही आपली क्षुल्लकता आहे. आपल्या देहाच्या, आपल्या मालमत्तेच्या या क्षुल्लकतेला आपल्याला समजून घ्यावं लागेल. एका क्षणासाठी आपण इच्छांना बाजूला ठेवलं, आपल्या भावनांच्या उद्रेकांना सावरलं आणि थोडं लक्ष देऊन पाहिलं तर आपल्याला एक वेगळंच चित्र दिसेल. तेव्हा आपल्याला कळेल की ज्या काही गोष्टी घडतायत त्या आपल्या भल्यासाठीच घडतायत. कुणाच्या आयुष्यातून त्यांचे प्रिय लोक जातात, कुणाचं सौंदर्य जातं किंवा कुणाला अपंगत्व येतं, कुणाची सगळी संपत्ती एका क्षणात नाहीशी होते. सगळं काही शक्य आहे, पण या निसर्गाच्या भव्यतेकडे जर आपण पाहिलं तर आपली क्षुल्लकता कळते. म्हणजे रात्री आकाशात चांदण्याकडे आपण कधीतरी पाहायला हवं. या अनंत किलोमीटरच्या आवाक्यात आपण आणि आपली ही संपत्ती एका थेंबापेक्षाही क्षुल्लक आहोत. मग ही गोष्ट ऐकल्यावर आणखी एक प्रश्न पडतो की मग या आयुष्यात महत्वाचं असं काही नाहीच का? तर आहे. ही विचारशक्ती हीच जी आपल्याला आपल्या या देवाकडून किंवा ज्या निसर्गाने आपल्याला बनवलंय त्याच्याकडून आपल्याला मिळालेली आहे. आणि जेव्हा आपण तिचं महत्त्व समजून घेऊ तेव्हा आपण त्या देवांच्या सोबतीने बसण्यास पात्र बनू. ही आकाशगंगा, गॅलेक्सी किंवा जे काही पूर्ण विश्व आहे यापुढे आपला देह आणि आपली ही संपत्ती ही काहीच नाही, पण आपली विचारशक्तीच आहे जी या सगळ्यांना भेदून त्यांच्या एवढं महात्म्य धारण करू शकते. जेव्हा आपला हात निकामी होईल, जेव्हा आपल्या बँकेतून सगळे पैसे जातील, एवढंच काय तर कुणी आपल्याला सोडून जरी जात असेल तरी तेव्हा देखील आपल्याला ते निस्वार्थपणे परत देण्यास राजी होता आलं पाहिजे. का? कारण ते आपलं कधी नव्हतंच, ते या निसर्गाने आपल्याला दिलेलं होतं आणि आता ते आपल्याला परत मागतंय. आणि जेव्हा आपण आपल्यात ही क्षमता निर्माण करू, ही निस्वार्थता निर्माण करू, तेव्हा आपण आपलं आयुष्य खऱ्या अर्थाने जगू शकू आणि याच सोबत त्या दैवी शक्तीचा अनुभव घेऊ शकू. आता राहिला प्रश्न, हे युद्ध होणं किंवा न होणं हे आपल्या हातात नाही. हे सगळं वरची लोक म्हणजे सैन्यातील अधिकारी लोक वगैरे ही लोक ठरवत असतात. मग यात आपण करू तरी काय शकतो? ज्यांना हे युद्ध नको हवं आहे त्यांना प्रश्न पडेल की हे युद्ध मोठं झालं तर यामुळे आम्हाला आणि आमच्या कुटुंबियाला जर इजा झाली तर तेव्हा आम्ही काय करणार? आज युद्ध आहे म्हणून आपल्या डोक्यावरून एखादी दुश्मन सैन्याची लढाऊ विमान येऊ शकते आणि एखादा बॉम्ब टाकून ती जाऊ शकते, किंवा ते तसं झालं जरी नाही आणि युद्ध जरी थांबवलं तरी काय सांगता येईल, उद्या इथे भूकंपही येऊ शकतो. आपण आपल्याच राहत्या घराच्या सिमेंटच्या मलब्याखाली दबू शकतो. एक एक श्वास घेण्यासाठी तरसूही शकतो. माझं हे बोलण्यामागचं उद्देश तुम्हाला कोणत्या वाईट गोष्टींची संभावना वर्तवून तुम्हाला घाबरवणं हा नाही, तर मला हे म्हणायचं आहे की आपल्याला आपले डोळे उघडायला हवेत, आपल्याला जागं व्हायला हवं आणि जगाकडे ते जसं आहे तसं पाहायला सुरू करायला हवं. आपल्या मनात खूप येतं की आपण काहीतरी करू आणि ही परिस्थिती बदलू, त्यासाठी आपण अशी एखादी इमारतही बांधू जी भूकंपातही सुरक्षित असेल. आणि एवढं करूनही भूकंप प्रत्यक्षात घडत असताना जर तुम्ही त्या सुरक्षित इमारतीतच नसाल तर काय होईल? मग कसे वाचणार आहात? आपल्या सभोवतालच्या गोष्टी कशा आहेत आणि त्या कशा राहणार आहेत यावर काहीच नियंत्रण नसतं आणि त्यांना बदलण्याचा प्रयत्नही आपल्याला कधी करायचा नसतो. आपल्या भोवताली ज्या गोष्टी जशा घडत आहेत त्या आधीपासूनच ठरल्या आहेत. काही वर्षापूर्वी आपल्याला कोरोनासारखी महामारी येऊन 2 वर्ष घरात बसावं लागणार ही गोष्ट काल्पनिक वाटायची, पण 2020 नंतर ती गोष्ट अस्तित्वात आली. गेल्या काही महिन्यात भारत पाकिस्तानचं युद्ध होणार ही कल्पना ही काल्पनिकच वाटली, पण आता ती अस्तित्वात आली आहे. पण या कोरोनासारख्या महामारीने आपल्याला बरंच काही शिकवलं आहे. त्यातून बाहेर पडण्यासाठी, तिला तोंड देण्यासाठी आपल्यातील एक क्वालिटी, आपल्यातलं एक गुण आपल्या कामी आलं आणि ते म्हणजे आपल्या समोर घडणाऱ्या गोष्टीचं जे चित्र आपल्या समोर उभा राहिलं त्याकडे निरखून पाहणे आणि ते जे चित्र निर्माण होतंय त्याविषयी आपल्या विचारशक्तीचा वापर करून मार्ग काढण्याची आपली शक्ती. आपल्याला या महामारीमध्ये माहिती होतं की घराबाहेर पडणं म्हणजे त्यात संसर्गाचा धोका वाढू शकतो, पण त्यात काही धाडसी लोक समोर आली, त्यांनी अत्यावश्यक सेवा चालू ठेवल्या, त्यामुळे कित्येक जीव वाचले. त्यामुळे परिस्थिती कोणत्या महामारीची असो किंवा युद्धाची, सूत्र एकच आहे, आपली विचारशक्ती. तिचा वापर करा, तेव्हाच आपण स्वतःला वाचवू शकू. आणि सीमेवर लढणारे जवानही याच प्रकारे स्वतःचा जीव धोक्यात घालून आपली रक्षा करत आहेत. यांच्यातली बरीच लोक घरी परत येत नाहीत, त्यांच्या मागे त्यांची बायका लेकरं तशीच राहून जातात. या वास्तविकतेची जाणीव या सैनिकांनाही आहे आणि तरी ते एवढ्या धाडसाचं कार्य करायला तिथे जातात, कारण त्यांचं ध्येय हे खूप मोठ्या पातळीचं असतं. त्यांना या देशातलं न्याय, समानता, स्वातंत्र्य ह्या गोष्टी टिकून ठेवायच्या असतात आणि त्यासाठीच हे लढत असतात. त्यांना त्यांच्या विचारशक्तीने त्यांचं हेच एकमेव ध्येय आहे असं पटवून दिलेलं आहे. या विचारशक्तीच्या वापराने लोकांना ही महानता प्राप्त होते. तर आपणच हिचा वापर सोडून मूर्खपणाचं आयुष्य का जगावं? आपल्या आत चालू असलेल्या या युद्धात प्रत्येक क्षणी अगणित निर्णयांसाठी सल्ल्यांची गरज पडत असते आणि तो सल्ला आपल्या या ज्ञानातून आणि या विचारशक्तीतूनच मिळेल. आजच्या या व्हिडिओमधून आपल्या या बाह्य युद्धासोबत आंतरिक युद्धाचीही तयारी कशी करावी याविषयी तुम्हाला थोडी माहिती मिळाली असेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.